बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ टिमकी नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजी आदेशाप्रमाणे व कळमण्यातील सर्व सेवकांच्या सहकार्याने आजची पंधरवाडी charcha baithak श्रीमान जांगरे काकाजी यांच्या निवासस्थानी सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसे आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तशीच मातोश्री वाराणसी उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष ठाकरे काकाजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच उपस्थित सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. या मार्गामध्ये प्रत्येक सेवक दुःखापायीच आलेला आहे, कारण दुःख आले नसते आमच्यावर तर आम्ही या मार्गामध्ये जुळलो नसतो. त्यातूनच एक आमचा परिवार आहे. आमच्या परिवारामध्ये वाईट व्यसन होते. वाईट व्यसन म्हटलं तर माझ्या वडिलांना दारूचे व्यसन होतं, त्यामुळे आम्ही या मार्गामध्ये प्रवेश केला
या ना इकडे या.
आणि बाबांनी दिलेले तत्वशब्द नियमाचे पालन करून ज्याही पद्धतीने बनलं त्या हिशोबाने आम्ही पालन केलं तत्वशब्द नियमाचे आणि आपलं जीवन आपण करत आहोत. बाबांनी म्हटलं आहे की हा मार्ग पिढोनपिढी चालण्याकरिता आहे, तर आम्हाला बाबांचे जे शब्द आहे, वाक्य आहे, हा तू घेतला तर खूप काही महान नाही केलं. तुझ्यापासून दुसऱ्याला अगर दुसरं तुला पाहून अगर स्वीकारत आहे मार्ग किंवा तुला पाहून दुसरा ह्या तत्वशब्द नियमाने वागण्याचा प्रयत्न करते तर तुला काही नवल केलं. बाबांचे उद्गार होते. बघा, ज्या वेळेस आम्ही म्हणजे माझा परिवार ह्या मार्गामध्ये पदार्पण केलं त्यावेळेला मी पुष्कळ लहान होतो, तेव्हा आम्हाला कळतही नव्हतं की ह्या मार्ग म्हणजे काय आहे, विनंती कशाला म्हणते, प्रार्थना कशाला म्हणते, हेही आम्हाला म्हणजे समजत नव्हतं तेव्हा. बस आई वडील म्हणायचे की सकाळी उठायचे आहे, आपल्याला आंघोळ करायची आहे आणि हे इथं बसायचे आहे. पुस्तक होती आमच्याकडे, पुस्तकातून माझे वडील वाचून श्रेणी वाचत होते आणि त्याच्यानंतरमध्ये आम्ही सर्व त्यांच्या मागं बोलत होतो विनंती प्रार्थना. त्याच्यानंतर आम्हाला कंठस्थ झाली ती. बघा, माझ्या म्हणण्याचे तात्पर्य एवढंच आहे की आम्हाला जसं आमच्या आई वडिलांना ह्या मार्गाची रूपरेषा शिकवली, आम्हाला आमच्या जीवनामध्ये आम्हाला सर्व काही दिलं, शिक्षण दिलं, शिक्षण दिलं, आम्हाला जीवन जगण्याची पद्धत शिकवली, आई वडिलांनी कसं जीवनामध्ये चालत ते शिकवलं आणि त्याबरोबरच आम्हाला ह्या मार्गाची शिक्षण दिलं.
पाणी दो.
ह्या मार्गाची जी रूपरेषा आहे ते समजून सांगितली, जेणेकरून त्यांच्यानंतर ह्या मार्गाला आम्ही त्यांची दुसरी पिढी म्हणजे आम्ही मुलं बाळ समोर वाढवल्या पाहिजे म्हणून. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की हे जे सर्व करासाठी तुम्हाला कुठे ना कुठेतरी चर्चा बैठकला जाणं पडेल, भगवत कार्यामध्ये जिथेही कुठं कार्य असते वेळातून वेळ काढून जाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आम्हाला बाबांच्या ह्या मार्गाची रूपरेषा पूर्णपणे कळायला पाहिजे. आज बघतोय आम्ही की आज फक्त आमची जी पुढारी आहे म्हणजे आमचे आई वडील थोर तेच लोक सर्वात जास्त चर्चा बैठकमध्ये भगवत कार्याला जाण्याचा प्रयत्न करतात आणि घरचे जे यंग जनरेशन आहे, मुलं बाळं आहे, त्यांना ते तेवढा काही नेण्याचा प्रयत्न नाही करत किंवा समजवण्याचा प्रयत्न नाही करत त्यांना. तर आम्ही का देऊन राहिलो आपल्या पिढीला? आज बरेचसे सेवकांची जे मुलं बाळं आहेत बघतोय आम्ही का ह्या मार्गात तत्वशब्द नियमाच्या आधारावर चालतच नाही. कोणी विनंती करते, कोणी प्रार्थना करते, कोणी करते, कोणी करत नाही. बाबांनी ह्याकरिता हा मार्ग आम्हाला नाही सोपवला. आमच्यापासून कोणी शिकायला पाहिजे. अगर आम्ही आपल्या परिवारामध्येच अगर याचे उद्धार नाही करू शकत तर बाहेर का सांगू? अगर आम्ही सुखी समाधानी जीवन जगू तरच कोणी आमच्या बाजूवाला आम्हाला पाहिजे का हे लोक या मार्गात राहून एवढे सुखी संपन्न जीवन जगत आहे, तर त्याला आमचं सुख पाहून सरांनी तो ह्या मार्गात जुळण्याचा प्रयत्न करा. बाबांनी हे शिकवलं, कारण बाबांनी स्वतःचे घर पहिले सवारलं, त्यानंतर बाकी जणांना जागवलं त्यांनी. म्हणून मी एवढंच बोलू इच्छितो की आपण आपल्या मुलाबाळांना इथून गेल्याच्या नंतर, मी बरेच वेळा म्हटलं आहे मी हे शब्द, इथून चर्चा बैठकीतून गेल्यावर आपण घरी कमीत कमी जेवण करताना 10-15 मिनिटं तरी आपल्या घरच्या लोकांसोबत सर्वांसोबत बसून ह्या मार्गाच्या विषयी ह्या अनुभवाच्या आधारावर कुठंतरी दोन शब्द बोलावं आपण आपल्या परिवारामध्ये. आणि परिवारामध्ये सर्वात चांगला वेळ असते जेवण करण्याच्या रात्रीच्या, कारण त्या वेळेवर जमेपावतपर्यंत प्रत्येकाच्या घरी सर्वजण एकत्र जेवण करतात, ही चांगली वेळ असते. टीव्ही बघण्याच्या ऐवजी ना हे तत्वशब्द नियमावर बोला तुम्ही. मी तिथे गेलो होतो त्या चर्चा बैठकला, तिथे मी हा अनुभव ऐकला, शेअर करा. मला नाही वाटत की आपले मुलं बाळांना याच्या अतिरिक्त चांगली शिक्षा आम्ही देऊ शकतो म्हणून. शिक्षण आम्ही देतोय, खर्च करतो पैसे भरपूर, लाखो रुपये खर्च करतो, पण हे जे मोलाचे margdarshan आहे ना हे आम्ही देत नाही.
आजही आपण इथे एवढे जमलेले आहोत, पण कोणीतरी एखाद एक दोन परिवार असतील असे, बाकी कोणीच नाही म्हणत. ठामपणे सांगू शकतो मी ही गोष्ट. म्हणून आपल्या येणाऱ्या पिढीला जागवा बाबांच्या ह्या कार्यासाठी, कारण असा मार्ग मिळणार नाही. सोपं आहे, 4 तत्व 3 शब्द 5 नियम, पण वागण्याकरिता तेवढंच सोपं आहे, पण आम्ही त्याला कठीण बनवतो. सकाळी विनंती म्हणतो आम्ही, त्या विनंती फक्त आम्ही विनंती तिथं बसून सगळ्या विनंती मनासाठीच फक्त बसतो, पण ते विनंती का म्हणत आहोत आम्ही, ते शब्द काय आहे, त्याचा अर्थ काय, विचारच नाही करत. मी एक अनुभव सांगतो माझ्यावाला, एका सेवकाच्या माध्यमातून इटंकर भाऊनं मला ते म्हटलं होतं शब्द, याच्या अगोदरही सांगितले मी, पण पुन्हा एकदा सांगतो. माझ्या दुकानाची गोष्ट आहे की म्हणे आपण विनंती करतो आणि घाईच्या चक्करमध्ये ना आपण इकडे विनंती करून उठलो, आपण बसलो तिथे की दे माझा डब्बा, दे मला चाय, दे मला हे, आपण एकदम क्रोधामध्ये येऊन जातो म्हणे आपण. मी तसंच होतो, मला अगर वेळेवर चाय नाही भेटली ना तर मी माझ्या पत्नीवर क्रोध करतो. पण त्या एक दिवस मी विनंती करून उठलो आणि चाय मागितली माझ्या पत्नीला. त्या दिवशी काय झालं की चाय बनायची होती, माझ्या पत्नीला जसंही म्हटलं मला की चाय आता ठेवली आहे चाय आता, तर मला एकदम राग आला खूप. पण क्षणभरामध्येच मला काही इटंकर भाऊचे शब्द आठवण आले की आपण विनंती करून उठतो. बघा आपली सर्वात मोठी चूक कुठून सुरुवात होते सकाळची, हे इथून. तर त्यांचे हे शब्द होते, तर मला एकदम आठवण आले की नाही, इटंकर भाऊनं असं म्हणत होतं की आपण विनंती करून उठताबरोबर चायसाठी किंवा इतर कोण्या गोष्टीसाठी आपण पत्नीवर राग क्रोध करतो. त्या क्षणामध्ये मी माझे शब्द थांबवले आणि चूप होऊन गेलो मी. बघा त्या दिवसापासून माझा जो क्रोध आहे ना ॲटोमॅटिकली कमी होऊन गेला. कुठं बाबासमोर शब्द नाही ठेवला मी ना काही नाही ठेवलं क्रोध शांत करायसाठी. एक सेवकाच्या अनुभवाच्या माध्यमातून, त्याच्या 2 शब्दाच्या शिकवणीतून मी माझा क्रोध प्रॅक्टिकली बंद केला, बंद झाला माझा. म्हणून मी एवढीच विनंती करतो की आपण सकाळची विनंती आणि सायंकाळची प्रार्थना म्हणताना पूर्ण मनानं म्हणा आणि त्यातले शब्द जे दिलेले आहेत त्याच्यावर काही विचार करा की आपण का बोलत आहोत आणि याच्या अनुसरण आपण करतो की नाही करा. मला नाही वाटत की आपल्याला कोणापासून शिकायची गरज पडेल म्हणून, कारण बाबांना म्हटलं आहे तुझे आहे तुझ्यापाशी, भुललाशी पाहते कोठी तू. एवढेच बोलून इथेच मी माझे 2 शब्द समाप्त करतो. सर्वांना माझ्या नमस्कार.